आपण दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण वर्षभरामध्ये एकूण तलवार आणि चाकूच्या एकूण सतरा कारवाया केल्यामध्ये त्याच्यामध्ये सतरा तलवार आणि चाकू जप्त केले आहेत. त्याचप्रमाणे दोन बंदुका पण जप्त केलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण जवळपास एकोणीस कारवाया केलेल्या आहेत.
अ, मागील दोन वर्षापूर्वी जर बघितलं तर गोंदिया शहराचा गुन्ह्यांचा जो आलेख आहे सातत्याने वाढत होता, मात्र आता मा- दोन हजार पंचवीसमध्ये हा आलेख कमी झाला आहे. नेमक्या काय उपाययोजना शहरासाठी करण्यात आल्या?
नक्कीच आपल्या दोन हजार पंचवीसमध्ये गुन्ह्याचं प्रमाण कमी झालं आहे सिटीमध्ये. त्याच्यामध्ये आम्ही जे संध्याकाळचं फूट पेट्रोलिंग केले, बीट पेट्रोलिंग, त्याचाच आम्हाला बराच फायदा झाला. त्याचप्रमाणे जे रेकॉर्डवरचे आरोपी होते त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केल्या, छप्पनची कारवाई, तडीपारची कारवाई केली, एम पी टीची कारवाई केली, त्याचा बराच परिणाम हा गुन्हा गुन्हेगारीमध्ये दिसून आला आणि त्यामुळे गुन्ह्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
मागील मागील वर्षी हत्या किती झाली सर?
मागच्या वर्षी एकूण एक हत्या हत्या झाली आहे, भावाने भावाचा मर्डर केला केला होता. तर अशा प्रकारे दिवाळीच्या आदल्या दिवशी ते हत्या झालेली होती.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
नागरिकांना आपण हेच आवाहन करणार की त्यांना असा कुठला आजूबाजूला काही गुन्हा घडत असला दिसेल किंवा माहीत माहिती पडली तर त्याची गोपनीय माहिती आम्हाला द्यावी, त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात येईल आणि त्याच्यावर आम्ही नक्कीच कारवाई पण करू, त्याच्यामुळे गुन्ह्याला आळा घालता येईल.